हॅलो फ्रेंड्स, मी इथे मसाले भात दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे मी घेतलेला आहे एक मोठा उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे एक बटाटा, त्यानंतर घेतलेला आहे टॅमॅटो, गाजर, वाटाणा भरपूर सारा घेतलेला आहे. त्यानंतर हा घेतलेला आहे मी पावटा. पावटा तर तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकतात. इथे मी घेतलेला आहे गरम मसाला आणि थोडासा चिकन मसाला. त्यानंतर इथं हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे. हा आहे बिर्याणीचा मसाला. त्यानंतर मी इथे 2 चमचे दही घेतलेलं आहे, हे पण ताजं दही आहे. त्यानंतर हा फ्लावर आहे. इथे मी घेतलेलं आहे मिरची हिरवी. त्यानंतर इथे आहे खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर बारीक केलेलं वाटण आहे. ह्या ग्लासाने मी 1.5 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. हा वाडा कोलम तांदूळ आहे. त्यानंतर मी इथे जिरे आणि मोहरी घेतलेली आहे थोडीशी. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे खडा मसाला, ह्यालाच कच्चा मसालाही म्हणतात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे दही. त्यानंतर आपण जो काही बिर्याणी वगैरे मसाला घेतलेला होता तो सगळा मसाला आपण ह्या दह्यामध्ये ॲड करणार आहे आणि हे सगळं एकजीव करून आपण चांगल्या प्रकारे फेटून घेणार आहोत. तर चला मी आता फेटून घेते. तर बघा, आता आपला मसाला पूर्ण चांगल्या प्रकारे दह्यामध्ये ॲड करून फेटून झालेला आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे कुकर. त्या कुकरमध्ये मी आता सुरुवातीला ॲड करणार आहे तेल. मी इथे 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घेऊ शकतात, कमी जास्त करू शकतात. त्यानंतर तेल गरम झाल्यावर मी ते ॲड करणार आहे जिरे आणि मोहरी. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता त्यामुळे मी कढीपत्ता घेतलेला नाही आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत खडा मसाला. बघा, तेल खूप छान प्रकारे तापलेलं आहे, फोडणी बसलेली आहे. त्यानंतर इथे मी कांदा जो उभा चिरलेला होतो कांदा ॲड केलेला आहे. आता हा कांदा थोडासा मिनिटभर आपण परतून घेऊयात. कांद्याचा कलर आपल्याला पूर्णतः चेंज करून घ्यायचा आहे, जास्तही चेंज नाही करायचा. थोडासा आपला लालसर होईपर्यंत आपण कांदा तळणार आहोत. बघा, इथं कांदा थोडासा कलर चेंज झालेला आहे, गुलाबी गुलाबी रंगावरती आलेला आहे. त्यानंतर आपण इथे टॅमॅटो ॲड केलेला आहे. टॅमॅटो देखील आपले मऊ होईपर्यंत इथं तेलामध्ये परतणार आहोत आपण. मऊ झाल्यानंतर आपण टॅमॅटो यामध्ये आपण जे काही वाटण केलेलं आहे ते वाटण ॲड करणार आहोत. तर इथं मी घेतलेलं आहे खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण. हे वाटण आपण तेलामध्ये मिनिटभर परतणार आहोत, जेणेकरून ह्या वाटणाचा जो काही कच्चेपणा आहे तो कच्चेपणा तेलामध्ये गेला पाहिजे. जर का हा कच्चेपणा राहिला तर टेस्ट चांगली लागत नाही, ते तोंडात कसं तरी लागतं. त्यामुळं मी ते मिनिटभर परतणार आहे. त्यानंतर हे परतून झाल्यानंतर मसाला सगळा इथे मी ॲड करते मिरच्या. त्यानंतर आपण ज्या काही भाज्या घेतल्या होत्या, भाज्या ह्या आपल्या आपल्या आवडीनुसार घ्यायच्या आहेत. मी माझ्याकडे जेवढ्या अवेलेबल होत्या तेवढ्या सगळ्या घेतलेल्या आहेत. तर आपण ह्या सगळ्या एकत्र करून घेऊयात आणि साधारण 1 ते 2 मिनिट ह्या परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये.
बघा आता आपल्या भाज्या सगळ्या परतून झालेल्या आहेत. त्यानंतर मी ह्यामध्ये मीठ ॲड करणार आहे. मीठ हे आपल्या आवडीनुसार चवीनुसार तुम्ही ॲड करायचं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे जे आपण दही फेटून घेतलेलं होतं मसाल्यासहित, तर ते सगळं आपण इथे ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे जे काही आपण वाटण वगैरे घातलेलं आहे ह्या भाज्यांमध्ये, तर हे काय करायचं आपल्याला तेल सुटेपर्यंत असंच ठेवायचं आहे. म्हणजे जो काही मसाला आपण केला होता तो मसाला सगळा ह्या भाज्यांमध्ये मुरला पाहिजे. बघा इथे मी घेतलेला आहे वाडा कोलम तांदूळ. हा टेस्टला खूप छान लागतो आणि अगदी सुटसुटीत हा भात होतो, त्यामुळे मी हा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. तर माझा तांदूळ ॲड करून झालेला आहे. ज्या ग्लासाने मी तांदूळ घेतले होते त्याच ग्लासाने मी आता 2.5 ग्लास पाणी घेणार आहे. तर मी आता पाणी टाकून घेत आहे यामध्ये. ह्या भांड्यामध्ये मी 2.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. ते सगळं मी ह्या तांदळामध्ये आता ॲड करते. आणि हे असंच ठेवायचं आहे जोपर्यंत हे पाणी गरम होत नाही. लगेच झाकण लावायचं नाही आहे. जर लगेच झाकण लावलं तर कुकर हवा धरत नाही किंवा भात असा गिजगिज होतो. थोडंसं गरम झाल्यानंतर तुम्ही झाकण लावा, भात हा सुटसुटीत होईल नक्कीच. त्यानंतर आपण कोथिंबीर ॲड करून घेणार आहे. तुमच्याकडे जर पुदिना असेल तर तुम्ही पुदिना देखील ॲड करू शकतात. माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी तो स्किप केलेला आहे. त्यानंतर मी कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि 3 शिट्ट्या करून घेणार आहे कुकरच्या. बघा आता आपला इथे भात तयार झालेला आहे आणि आता मी कुकरचं झाकण खोलते, तुम्हाला भात दाखवते. बघा किती छान झालेला आहे. आता मी सगळं हे एकत्र मिक्स करते आणि ताटामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते. बघा तर आपला इथं भात तयार झालेला आहे. हा भात तुम्ही नक्की साजूक तुपासोबत खा, टेस्टला एकदम भारी लागतो. मी देखील इथे तूप घेतलेलं आहे, पण इथे हा भात खूप गरम असल्यामुळे ते दिसत नाहीये, ते सगळं मिक्स झालेलं आहे. जर तुम्हाला अशाच माझ्या छान छान रेसिपी बघायच्या असतील, झटपट होणाऱ्या रेसिपी बघायच्या असतील तर आत्ताच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की आजची खिचडी तुम्हाला कशी आवडली, हा जो काही भात आहे, पुलाव आहे, हे तुम्हाला आवडलं का?